लेह मार्गे मनालीकडे जाण्यासाठी हा बोगदा आहे. खूप छान. रात्रीचा हा प्रवास चालू आहे. रात्रीचे अकरा वाजलेत. आज तारीख आहे तीस दहा दोन हजार पंचवीस आणि वार देखील गुरुवार आहे. रात्रीची वेळ या ठिकाणी मला वाटतंय सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि आमचा प्रवास या बोगद्यातून मनालीच्या दिशेने चालू आहे. मनाली या बोगद्यापासून जवळजवळ पस्तीस ते अडतीस किलोमीटर या ठिकाणी बाकी आहे आणि रात्रीचा प्रवास करत असताना खूप छान या बोगद्यामध्ये आल्याच्या नंतर वाटते, कारण अतिशय सुंदर अशा पद्धतीनं हा ब्रिज, टनेल, हा जो बोगदा आहे तो बनवलेला आहे. सगळ्या गोष्टी या ठिकाणी नियमावलीमध्ये बसवलेल्या आहेत. जिथे एक्झिट डोअर आहे तिथे एक्झिट डोअरच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जिथे इमर्जन्सीचा आवश्यक आहे तिथे इमर्जन्सी कॉल किंवा इथं व नो ओव्हरटेकिंग, इथं किती स्पीड असावं, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सुंदर पद्धतीनं ज्या लेननी गाडी चाललेली आहे त्या लेनच्या दुसऱ्या लेनला गाडी न जाण्यासाठी सुद्धा बॅरिगेज लावलेले आहेत. तिकडची गाडी या लाईनवरती येऊ नये म्हणून सुद्धा बॅरिगेज लावलेले आहेत. अतिशय सुंदर असं प्रत्येक ठिकाणी आपल्या सगळ्या प्रवाशांना, वाहन चालकांना त्या ठिकाणी सूचना मिळण्यासाठी, इमर्जन्सी जर काही आली तर काय केलं पाहिजे, तिथला एक्झिट डोअर कुठं आहे, सगळ्या गोष्टीची सूचना. इथं जी हवा तयार होते, एअर तयार होतं किंवा गाड्यांच्या स्पीडनं या ठिकाणी जी एअर तयार होते ती देखील बाहेर फेकण्यासाठी इथं सगळ्या गोष्टी अतिशय तंतोतंत बनवलेल्या आहेत. खूप छान फायर एक्स फायर स्टेशन देखील या ठिकाणी आहेत. जर भविष्यकाळात एखाद्या गाडीला आग लागली, कुठं काय झालं तर ते देखील स्टेशन या ठिकाणी आतमध्ये आहे. अतिशय नियोजन पद्धतीनं या ठिकाणी हा बो बोगदा बनवलेला आहे. सात पॉईंट पाच किलोमीटरचा हा बोगदा मला वाटतं आहे, कारण तसं तिथं सूचना त्या डिस्प्ले बोर्डवरती दिसली. भरपूर मोठा असा हा बोगदा आहे आणि खरं तर हा बोगदा झाल्यामुळं मला वाटतंय जी ही पाडी आहे त्या पाडीला खूप मोठं अंतर या बोगदा झाल्यामुळं वाचलेलं आहे. निश्चितच प्रवाशांचा वेळ, खर्च, सगळ्या गोष्टी या ठिकाणी वाचलेल्या आहेत. पहा किती छान बोगदा आहे, किती लांब अंतर या बोगद्याचं आहे. साऊथ पोर्टल सात किलोमीटर अजून आपल्याला पुढे जायचं आहे. मला वाटतं आपण पाठीमागं दोन किलोमीटर आतमध्ये आलो असेल, दोन किंवा अडीच किलोमीटरचा ॲक्च्युली टाईम त्या ठिकाणी लावला नाही, पण अजून पुढं सात किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. म्हणजे नऊ किलोमीटरचा हा बोगदा असावा असा माझा अंदाज आहे.
बाहेर गेल्याच्या नंतर कळेलच. इथं एक्झिट डोअर आहेत, हे पहा. अशा प्रकारचे इमर्जन्सी जर काही झाली तर एक्झिट स्टॉप त्या ठिकाणी आहेत. छोट्या छोट्या गोष्टी बारकाईनं या ठिकाणी केलेल्या आहेत. ही जी लाल पाईपलाईन पाहतोय याच्यामध्ये कंटिन्यू पाणी या ठिकाणी चालू आहे. फायर एक्सटिंग्विशरचे त्या ठिकाणी डिस्प्ले बोर्ड आहेत. सगळ्या सुरक्षितता या ठिकाणी साठचं स्पीड त्यांनी सांगितलं. अजून सहा पॉईंट पाच किलोमीटरचा प्रवास या बोगद्यातून आमचा राहिलेला आहे. या बोगद्यामध्ये ड्रायव्हिंग करत असताना शंकर भाऊ कसं वाटतं एकंदरीत?
नमस्कार, छान वाटतं.
त्याचप्रमाणे प्रवास करण्यासाठी आमचे मार्गदर्शक सहकारी या ठिकाणी रमणजी सोनवणे साहेब देखील आहेत.
नमस्ते.
खूप आनंद या बोगद्यामधून होतोय, कारण जो सोनमर्गचा टुनेल पाहिला, त्याच्या आधी श्रीनगरमधून तो एक टुनेल पाहिला आणि सगळे टुनेल म्हणजे जे बोगदे आहेत इतक्या लांब पल्ल्याचे आहेत. खरं तर याच्यानंतर हे जे टुनेल आहेत खरं तर कारागिरांना तिथल्या इंजिनियर ज्यांनी ज्यांनी या बोगद्यामध्ये काम केलं, खरं तर या बोगद्याच्या वरती हजार हजार ते दहा दहा हजार बारा बारा हजार फुटाचे डोंगर उंचावरती आहेत आणि नऊ नऊ किलोमीटरचे बोगदे या ठिकाणी पाडलेले आहेत. म्हणजे असे बोगदे पाडण्यासाठी किती रिस्क त्या कारागिरांनी घ्यावी लागली असेल, किती यंत्रणा, किती मशिनरी या कामासाठी लागल्या असतील, त्याचा खरं तर आपण विचार करू शकत नाही. आणि खूप छान असा हा बोगदा आहे. आमच्यासमोर महाराष्ट्र म्हणजे आपल्या आमच्याचसोबत ती गाडी आहे, ती गाडी देखील या बोगद्यातून चालू आहे. पहा, चारशे पन्नास मीटरवरती इथं एक्झिट डोअर असे सांगितलेले आहेत, असे ते एक्झिट डोअर आहेत. जर इमर्जन्सी काही आली तर. संपूर्ण हा बोगद्याचं शूटिंग या ठिकाणी चालू आहे. इमर्जन्सी कॉल त्या ठिकाणी लावण्यासाठी देखील तिथं फोनची व्यवस्था केलेली आहे. एक्झिट डोअर आहे, फायर एक्स फायर पॉईंट आहेत, इमर्जन्सी डोअर आहेत. अजूनही पाच किलोमीटरचा बोगदा या ठिकाणी बाकी आहे. पाच मिनटं या बोगद्यामध्ये प्रवेश करून झालेला आहे. साधारण साठचं स्पीड जरी धरलं तरी एका मिनिटामध्ये एक किलोमीटरचा प्रवास या बोगद्यामधून होतोय आणि असे पाच किलोमीटर या ठिकाणी बाकी आहेत, म्हणजे अजून पाच मिनटं बोगदा पार करण्यासाठी लागेल. या ठिकाणी टर्निंग केवर्न म्हणजे इथं एक असा बोगदा आहे आतल्यात, तो बाहेर जाण्यासाठी नाही, परंतु जर इथं काही ब्लॉकेज झालं, काही इमर्जन्सी आली तर त्या बोगद्यामध्ये जाऊन त्या गु म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये त्याला गुहा म्हटलं जातं, त्या गुहेमध्ये रा थांबण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. खूप छान तुम्हाला दाखवतोय. या ठिकाणी असे बरेचसे गुहा टाईप तसे बोगदे तयार केलेले आहेत, इंटरनल बोगदे आहेत. खरं तर काही इमर्जन्सी जर घडली तर त्या बोगद्यामध्ये जाऊन थांबता येईल.
सातत्यानं या ठिकाणी चार किलोमीटरचं इंट्रक्शन मिळालेलं आहे. सा चार किलोमीटर आपल्याला अजून हा बोगदा पार करण्यासाठी लागणार आहे आणि प्रवास चालू झाल्यापासून सहा मिनिटे या ठिकाणी गेलेले आहेत आणि ताशी साठ किलोमीटरचं जर वेग पकडलं तर एका किलोमीटरसाठी एक मिनटं आपल्याला या बोगद्यामध्ये जातो आहे आणि अजूनही चार मिनिटाचा प्रवास म्हणजे चार किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी बाकी आहे. या ठिकाणी अजून तीन पॉईंट पाच म्हणजे साडेतीन किलोमीटरचा प्रवास अजूनही बाकी या ठिकाणी आहे. अतिशय खूप चांगली रचना या, कारण मी जेवढे आत्तापर्यंतचे बोगदे पाहिले प्रत्येक बोगद्याची वेगवेगळी खासियत आहे. वरचा जो भाग आहे हे पहा, बाहेरचं पाणी या ठिकाणी जे डोंगर दऱ्यामधून जे पाणी पाझरलं जातं ते पाणी कुठेही लिकेज न होण्यासाठी कुठेही त्यांनी जागा सोडलेली नाही. एकही टिपका या बोगद्यामध्ये खाली येऊ शकत नाही. त्याच्यामुळं हा जो बोगदा आहे तो कधीही लिकेज होऊ शकत नाही. या ठिकाणी कॅमेरे आहेत. इथं जरी काही घटना जरी घडली तरी ते कॅमेऱ्यातून इमर्जन्सी त्या ठिकाणी कळेल आणि त्याचं सगळं शूटिंग त्या ठिकाणी होईल. या ठिकाणी पिकअप गाडीच्या माध्यमातून काहीतरी त्या ठिकाणी दुरुस्ती चालू आहे. अशा प्रकारचे बोगदे जागजागी तयार आहेत. अडीच किलोमीटरचा अजूनही प्रवास बाकी आहे. खूप छान वेगवेगळी रचना प्रत्येक बोगद्याची आत्तापर्यंत पाहायला मिळाली. याचंही तसंच विशेष आकर्षण आहे. बरेचसे बोगदे आम्हाला सरळ पाहायला मिळाले, परंतु हा बोगदा सरळ नाही आहे. हा बोगदा तीन ठिकाणी वळणावळणाचा मिळालेला आहे आणि म्हणून कारागिरांना देखील बनवत असताना जर दोन्ही बाजूने जर काम चालू केलं असेल तर निश्चितच त्या ठिकाणी समोरच्या दोन्ही पॉईंटला जाण्यासाठी त्या पद्धतीने त्यांना अडचणी आल्या असतील किंवा त्यांचं ते स्किल त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने वापरलेलं आहे. कारण पहा, हा बोगदा सरळ नाही तर तीन ठिकाणी तीन टर्न, कधी उजव्या बाजूला तर कधी डाव्या बाजूला त्याची वळण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. निश्चितच अशा वळणावळणाचा जर बोगदा तयार करायचा असेल तर दोनही पॉईंट त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. या ठिकाणी आता अजूनही दीड किलोमीटरचा प्रवास या बोगद्यामध्ये बाकी आहे आणि इथं थोडंसं काहीतरी पाणी आलेलं आहे. मला वाटतंय ह्या ठिकाणी असे एक्झिट पॉईंट आहेत. हे पहा, थोडंसं पुढं काहीतरी इमर्जन्सी आल्यामुळं फायर ब्रिगेड फायर ब्रिगेडची गाडी या ठिकाणी, अग्निशामकची गाडी या ठिकाणी आहे. पाहतोय रस्ता वल्ला करायचं काम चाललंय. काहीतरी इमर्जन्सी असेल किंवा काहीतरी तशा इंट्रक्शन असेल म्हणून या लाईनची ट्रॅफिक दुसऱ्या लाईनवरून हटवलेली आहे आणि निश्चितच आम्ही देखील पुढे निघालेलो आहे. आम्हाला तशी काही अडचण जाणवली नाही, परंतु रस्ता वल्ला करून काहीतरी तिथं त्यांचे सुरक्षेसाठी नियोजन असेल. एक किलोमीटरचा प्रवास अजून बाकी आहे. छान आपण पाहतोय कितीतरी विविधतेने नटलेला हा बोगदा आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं स्किल कारागिरांनी वापरून आपल्या सर्वांच्या प्रवास सुखाचा होण्यासाठी, आपला वेळ वाचण्यासाठी आणि आपलं अंतर वाचण्यासाठी हा बोगदा नऊ किलोमीटरपर्यंतचा हा तयार केलेला आहे आणि त्याबद्दल सर्व यंत्रणेचं मनापासून धन्यवाद. शंकर भाऊ देखील या ठिकाणी पहा, खूप छान आनंद होतोय. अशा सगळ्या टूरचा आनंद आणि बोगदे असतील, इथले निसर्ग असेल, इथले पर्यटन स्थळं असेल, इथले धार्मिक स्थळं असतील, हे सगळं पहा. खूप छान लाइटिंग, विद्युत रोषणाई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खूप छान. या प्रवासात दरम्यान खरं तर जर मरगळ असेल तर ही सगळी मरगळ घालण्याचं काम या बोगद्यामधून, एक ऐतिहासिक असा हा बोगदा आहे. पुढे देखील त्यांनी आपल्या सर्वांसाठी एक सांगितलेलं आहे, thanks a visit again, म्हणजे तुम्ही पुन्हा एकदा आम्हाला सेवेची संधी द्या, असं सुंदर अशी कमान देखील या ठिकाणी त्यांनी तयार केलेली आहे. विशेष आकर्षक देखील या कमानीचं आहे. अनेक बोगदे पाहिले, परंतु या बोगद्यामध्ये विशेष आकर्षण पाहायला मिळालं. धन्यवाद. रामकृष्ण.